हलतोय मोबाईल.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
पुणे लाईव्हच्या तमाम दर्शकांना सप्रेम नमस्कार. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच आपणास नम्र निवेदन करण्यात येते की आगामी काळ हा निवडणुकांचा आहे. या काळात अनेक माध्यमात सर्रास पेड न्यूज दिल्या जातात. क्वचित अपवाद सोडल्यास बहुतांश माध्यमांत पेड न्यूजचे ओंगाळवाणे प्रकार घडतात. निवडणूक काळात पेड न्यूज जनतेमध्ये गैरसमज निर्माण करते, मतदारांना प्रभावित करते आणि नागरिकांच्या खऱ्या माहितीच्या अधिकारावर परिणाम होतो. त्यामुळे आगामी संपूर्ण निवडणूक काळात पुणे लाईव्हवर कुठल्याही प्रकारची पेड न्यूज, जाहिरात, पुरस्कृत बातमी, कुणाचाही प्रचार किंवा अपप्रचार करणारी माहिती दिली जाणार नाही. केवळ खरी माहिती म्हणजेच सूचना आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. संसाधने आणि मनुष्यबळ कमी असल्याने प्रत्येक क्षणाक्षणाला बातम्या देणे शक्य नसले तरी सायंकाळी ठळक घडामोडीत अचूक, वास्तवदर्शी आणि खरी माहिती देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाणार आहे. पुणे लाईव्हच्या माध्यमातून अनेक सिटीझन जर्नालिस्ट गावागावात निर्माण झाले आहेत. त्यांच्याकडून अनेक बातम्या पुणे लाईव्हपर्यंत सध्या पोहोचवत आहोत. त्यामुळे पुणे लाईव्हच्या खेड तालुक्यातील तमाम दर्शकांना विनंती आहे की आपण आपल्या भागातील पत्रकार होऊन आपल्या भागातील समस्या आणि घटना पुणे लाईव्हच्या सत्तर वीस सदतीस तीस एक्क्याण्णव या क्रमांकावर पाठवत रहा. बातम्यांची खात्री करून त्या प्रसारित केल्या जातील. निवडणुकांच्या रणधुमाळीत देखील निर्भीड, निपक्ष आणि निशुल्क पत्रकारितेचा वसा पुढे चालवण्यासाठी आपण सर्वजण एकत्रित प्रयत्न करूयात. धन्यवाद. सत्यमेव जयते.
लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्यानंतर महायुतीतील जागा वाटपा अंतिम टप्प्यात आल्या आहेत. मात्र शिरूर लोकसभेच्या जागेवरून महायुतीतील राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये संघर्ष सुरू होता. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते दिलीप मोहिते पाटील यांनी आढळराव पाटील यांना तीव्र विरोध केला होता. अशातच बुधवारी दिनांक वीस मार्च रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खेड तालुक्याचा दौरा करत आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या घरी येऊन पाहुणचार घेतला. यानंतर आता दिलीप मोहिते पाटील यांचा विरोध मावळला असून शिवाजी आढळराव पाटील यांच्या उमेदवारीचा मार्ग मोकळा झालाय. मात्र आजच्या खेड दौऱ्यात अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना एक वक्तव्य केले जे सध्या चर्चेत आहे. अजित पवार यांनी आमदार मोहिते यांच्या घरासमोरील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यानंतर बैठकांना सुरुवात केली. अजित पवार यांनी जुन्नर, आंबेगाव, खेड, भोसरी, शिरूर मतदारसंघातील बैठकाही घेतल्या. आमदार मोहिते यांच्या राजगुरुनगर येथील निवासस्थानी झालेल्या बैठकीत आमदार मोहिते पाटील यांनी प्रस्तावित केलेल्या प्रकल्प विकास कामांना मान्यता मिळावी यासह विविध विषयांवर कार्यकर्त्यांनी मत मांडले. काही कार्यकर्त्यांनी यावेळी आमदार मोहिते पाटील यांना मंत्रिपद द्या अशी मागणी केली. तसेच एका कार्यकर्त्याने अजित पवार यांना तुम्ही मुख्यमंत्री झाले पाहिजेत, यासाठी तुम्ही सांगाल ते करायला आम्ही तयार आहोत असे वक्तव्य केले.
यानंतर कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना अजित पवार म्हणाले की ज्या वेळेस दिलीप मोहिते पाटील मंत्री होतील तेव्हा मी मुख्यमंत्री होईल. अजित पवारांच्या या मिश्किल टिप्पणीची उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाटात स्वागत केले. दिलीप मोहिते पाटील यांची नाराजी दूर झाल्यामुळे आता माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांची उमेदवारी निश्चित झाली आहे. मात्र त्यांच्या उमेदवारीबाबत सर्वांना विश्वासात घेऊन घोषणा केली जाईल असे अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना सांगितले. तसेच त्यांनी असेही म्हटले की आढळराव पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे आंबेगाव तालुका अध्यक्ष आणि भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्षपद असताना राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा प्रचार केला होता. त्यांना दोन हजार चारमध्ये आपण उमेदवारी नाकारली म्हणून ते शिवसेनेत गेले अशी खंत अजित पवार यांनी बोलून दाखवली.
पुढे सरकतं. त्याच्याकरता एक पर्याय म्हणजे बुडीत बंधारे, पण बुडीत बंधाऱ्यांनी इतका प्रश्न सुटलेला नाही. म्हणून नवीन एक जी काही टेक्नॉलॉजी आहे त्याचा आता आम्ही ट्रायल बेसवर ह्याच उन्हाळ्यामध्ये तिथं काम करतोय आणि ते सक्सेस झालं तर त्याच्या प्रकारचं अनुकरण आपण आपल्याही पण भागामध्ये आपल्याही धरणामध्ये त्या ठिकाणी करून घेऊ. त्या संदर्भामध्ये एक गोष्ट खरी आहे, पूर्वी शिवाजीराव आढळराव पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आंबेगाव तालुक्याचे अध्यक्ष होते, तिथल्या कारखान्याचे मुख्य प्रवर्तक जरी दिलीप वळसे पाटील साहेब असले तर ते त्या कारखान्याचे चेअरमन होते. परंतु त्या काळामध्ये सगळा बदल काही झाला, त्यावेळेस आम्ही सहा लोकांना घेऊन फिरायचो.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते दिलीप मोहिते पाटील यांनी आढळराव पाटील यांना तीव्र विरोध केला होता. आता अजित पवार यांच्या मध्यस्थीनंतर मोहिते पाटील यांनीही राजीखुशी दर्शवली आहे. त्यामुळे शिवाजी आढळराव पाटील यांची लोकसभा उमेदवारी निश्चित मानली जात आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांची उमेदवारी निश्चित झाल्याचे सूतोवाच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी येथे केले. येथे शिवाजीराव आढळराव पाटील विरुद्ध अमोल कोल्हे असा सामना रंगणार आहे. अजित पवार यांनी अमोल कोल्हेंना यंदा निवडणुकीत पराभव करण्याचा चंग बांधलाय. त्यामुळेच आज खेड मतदारसंघात जाऊन त्यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संवाद साधला. अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना दिलीप मोहिते पाटलांचे कौतुक केले. तसेच आगामी लोकसभेसाठी पक्षाची भूमिकाही विशद केली. अजित पवार यांनी यावेळी शरद पवार आणि अमोल कोल्हे यांच्यावर देखील टीका केली. अजित पवार म्हणाले की आतापर्यंत पवार साहेब सांगतील तसे वागत आलो, पण दरवेळी मला तोंडघशी पाडण्यात आले. शिवसेनेला बाजूला ठेवून भाजपबरोबर जायचे आमचे ठरले होते, मात्र अचानक बदल झाल्याने आमचा पहाटेचा शपथविधी वाया गेला. सगळे यांना विचारात घेऊन झाले, मात्र नंतर मला एकट्याला बदनाम करण्यात आले. शिरूरचे खासदार अमोल कोल्हे शूटिंगमध्ये व्यस्त असतात. ते अडीच वर्षात राजीनामा द्यायला निघाले होते. राजकारण त्यांचा पिंड नसल्याचे देखील अजित पवार यावेळी म्हणाले. राज्यात एका पक्षाचे सरकार येत नाही, त्यामुळे भविष्यात सर्वांनाच एकमेकांचे सहकार्य घ्यावे लागणार आहे. आपण भाजपबरोबर गेलो तरी विचारधारा सोडलेली नसल्याचे देखील अजित पवार म्हणाले. यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्याचा गौरव केला. दरम्यान आजच्या राष्ट्रवादीच्या उत्तर पुणे जिल्ह्यातील विविध बैठकांनंतर माजी खासदार व शिंदे सेनेचे उपनेते शिवाजीराव आढळराव यांचा राष्ट्रवादीत प्रवेश निश्चित झालाय. आता शिवसेना शिंदे गटाचे किती शिलेदार त्यांच्यासोबत जाणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
लग्नासाठी मुलीचा हात मागितला असता त्याला नकार दिला म्हणून तीन ते चार जणांनी दोघांना लाथाबुक्क्यांनी आणि लोखंडी रॉडने बेदम मारहाण केली आहे. ही घटना रविवारी दिनांक सतरा रोजी रासेगाव खेड या ठिकाणी घडली आहे. या प्रकरणी कमल तुकाराम गावडे वयवर्षे पंचवीस, राहणार कन्हेरसर, तालुका खेड यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घरी आलेल्या पाहुण्यांनी मुलीसाठी लग्नाची मागणी केली. यावेळी फिर्यादी व त्यांच्या मित्राने नकार दिला असता आरोपींनी फिर्यादी व त्यांच्या मित्राला शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी आणि लोखंडी रॉडने बेदम मारहाण केली. यामध्ये ते जखमी झाले. यावरून चाकण पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. अमेझॉन कंपनीचे लॅपटॉप आणि मोबाईल व इतर महागड्या इलेक्ट्रॉनिक वस्तू एक्सपोर्ट करत असताना त्यातील तब्बल अठ्ठेचाळीस लाख रुपयांच्या महागड्या वस्तू लंपास केल्याप्रकरणी कंटेनर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा सारा प्रकार बारा मार्च ते चौदा मार्च या कालावधीत बेंगलोर ते आंबेठाण पुणे या महामार्गावर घडला आहे. या प्रकरणी अनुज सचिव तिवारी वयवर्षे पंचवीस, राहणार वाघोले यांनी mahalunge एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून शाहिद इलियास वयवर्षे पंचवीस, राहणार राजस्थान याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांनी आज खेड तालुक्यातील भाम येथील भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयास भेट दिली. अजित पवार महायुतीच्या सरकारमध्ये सहभागी झाल्यानंतर त्यांनी पहिल्यांदाच अशा प्रकारे भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयास थेट भेट दिली. शिरूर लोकसभा मतदारसंघातून आपला खासदार निवडून आणण्यासाठी त्यांनी खास मोहीम आखली आहे. महायुतीमधील सर्व घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह तयार होऊन त्यांनी उमेदवाराचे जोमाने काम करावे यासाठी अजित पवार वातावरण तयार करत असून त्यांनी आज अचानक भारतीय जनता पक्षाच्या जिल्हा कार्यालयास भेट दिली. यावेळी त्यांच्या समवेत राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारगटकर, सुरेश घुले, खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील आदी उपस्थित होते. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष शरद बुट्टे पाटील आणि प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. शासकीय कामकाजात लागणारे विविध दाखले सध्या वारंवार सर्व्हर डाऊन होत असल्यानं वेळेत मिळत नसल्याच्या अनेक तक्रारी समोर येत आहेत. शालेय विद्यार्थ्यांना लागणारे दाखले मिळण्यास अडथळे येताना दिसत आहेत. विशेषतः I T आयच्या विद्यार्थ्यांना आवश्यक दाखले मिळण्यासाठी हेलपाटे मारण्याची वेळ आली आहे. तर एकतीस मार्च अखेर पोलीस भरती प्रक्रियेची अंतिम मुदत असताना वेळेत अनावश्यक शासकीय दाखले मिळत नसल्यानं ऑनलाईन अर्ज प्रक्रिया होत नाही. पोलीस भरतीमध्ये जाणाऱ्या युवक आणि युवतींना सर्व्हर डाऊनमुळे दाखले वेळेवर मिळत नसल्यानं संतप्त भावना व्यक्त होत आहेत. खेड तालुक्याच्या पश्चिम भागातील शेंदुर्ली येथील नितीन खंडागळे हे चाचकमान धरणाच्या पाण्यात पोहण्यासाठी गेले असता पाण्यामध्ये बुडाले. त्यांचा मृतदेह बाहेर काढण्यासाठी एनडीआरएफ टीमला पाचारण करण्यात आले. त्यानंतर आज त्यांचा मृतदेह मिळाला आहे.
चाकण एमआयडीसीमध्ये महाळुंगेमधील स्थानिक कचरा डेपोला तीन दिवसांपासून आग लागली आहे. आगीमुळे एमआयडीसी परिसरात आणि गावात धुराचे लोट पसरले आहेत. नागरिकांना श्वसनाचा त्रास होत असून भर उन्हाळ्यात दाट धुक्याचा अनुभव सध्या नागरिक घेत आहेत. mahalunge ग्रामपंचायत प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. खेड तहसील कार्यालय आवारातील सर्वात अस्वच्छ कार्यालय दुय्यम निबंधक कार्यालय असून थेट कार्यालयातील खिडकी पाहिली असता गुटखा व पान मसाला याद्वारे रंगवण्यात आली आहे. खिडकीच्या मागे कागदांचा खच पडलेला आहे. कार्यालयाच्या बाहेरील बाजूस वडाच्या झाडाखाली लोकांना बसावे लागत असून त्या ठिकाणी देखील प्रचंड अस्वच्छता आणि दुर्गंधी पसरली आहे. सदर झाडाला चांगला ओटा बांधकाम करण्याची गरज आहे. या कार्यालयात मागील दारातून फक्त मोजक्या लोकांना प्रवेश दिला जात असून वशिल्यावर कामे होत असल्याचा आरोप नागरिकांमधून होतोय. एकंदर खेड तालुक्यातील सर्व दुय्यम निबंधक कार्यालये ही मलिदा लाटणारी कार्यालये झाली आहेत. अशी कार्यालये दलालांच्या हातचे बाहुले झाली असल्याची सामान्य जनतेची भावना आहे. फक्त राजकीय पुढारी लोकांना वाव आहे असा फलक लावण्यात यावा अशी मागणी देखील नागरिक करत आहेत. इस्कॉन सारख्या जागतिक पातळीवर कृष्णभक्ती प्रसार करणाऱ्या संस्थेत चले जाव आदेश दिले असल्याची बाब समोर आली आहे. चाकण नगरपरिषद हद्दीत असलेल्या जुन्या विष्णू मंदिर देवस्थान संचलनसह पूजा अर्चा ही सन दोन हजार पाच पासून इस्कॉन मार्फत करण्यात येत आहे. त्याबाबत काही लोकांनी तक्रारी केल्यानं धर्मदाय आयुक्त कार्यालय यांच्याकडून झालेल्या चौकशीमध्ये विष्णू मंदिर देखभालसह पूजा व सत्संग कार्य थांबवावे असे अभिप्राय चौकशी अहवालात दिले असल्याचं समजतंय. त्यामुळे भाविकांमध्ये नाराजी पसरली आहे. काळूस गावचे सुपुत्र तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती भगवानराव आरगडे यांचे चिरंजीव तसेच भारतीय जनता पार्टीचे खेड तालुका उपाध्यक्ष प्राध्यापक नवनाथ आरगडे यांचे हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने दुःखद निधन झाले. त्यांच्या अकाली मृत्यूने सर्व स्तरातून हळहळ व्यक्त होत आहे. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये बुधवारी वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी कांद्याच्या आवकेत वाढ होऊन भावात घसरण झाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं. कांद्याला सर्वाधिक चौदा रुपये एवढाच प्रति किलोच भाव मिळाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं.
मारुती नामदेव कुठे कोइंडे. आम्हाला भाव तेराशे रुपये भेटला ना. की विकत घ्यायची रोपं माणसं मो मोलकरी घ्यायची, उपटायला घ्यायची, पाणी वगैरे पाणी घ्यायचं, औषधं घ्यायची, सालपीठ घ्यायचं. एवढे करून बाजार नाही म्हणल्यावर काय शेतकऱ्यांनी काय करायचं? हां, मोदीची गॅरंटी आहे का? ते आता त्यांची गॅरंटी होती, पण ते आता आज बाजार फार पाडली त्यांनी ना, फारच झिरो आणलं फार त्यांनी डायरेक्ट.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये वाहतूक सुरळीत करण्याची कसलीही व्यवस्था नसल्यानं मार्केटमध्ये येणाऱ्या वाहनांना वाहतूक कोंडीत अडकून पडावे लागत आहे. बुधवारी वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी अनेकांना पुन्हा एकदा या असुविधेचा सामना करावा लागला.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये बुधवारी वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी तरकारी मालाची आवक आणि भाव स्थिर होते. पालेभाज्यांचे दर कोसळले असल्याचे विक्रेते आणि शेतकऱ्यांनी सांगितले.
चाकण मार्केटला घ्यायला आहे दहा रुपये कोथमिरी आणि विकायला मागून सात आणि आठ रुपये आणि मेथ्या बारा आणि तेरा रुपये आणि विकायच्या पंधरा रुपये. काही भाव नाही बालाला. बारा रुपये कोथमीर, दहा रुपये पालक, आठ रुपये शापू, दहा रुपये आणि कांदापात दहा रुपये, बारा रुपये.
त्याकरता जीवाचं रानच करणार.
शिरूरचे खासदार अमोल कोल्हे मतदारसंघात आले नाहीत.
कोल्ह्यांनी जनसंपर्क ठेवला नाही ही वस्तुस्थिती खरी आहे.
विरोधी पक्षात असल्यानं त्यांना कामही फारसं करता आलं नाही. कोल्हे यांना मिळालेल्या संसदरत्न पुरस्कार हा कामांसाठी नाही तर त्यांनी संसदेत केलेल्या भाषणांसाठी असल्याची टीका खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली.
त्याबद्दल माझं म्हणणं आहे, त्यांना कामही करता आलं नाही. कारण संसदरत्न जे मतदारसंघाचे विषय आहेत
टीका करताना नेमकं काय म्हणालेत आमदार मोहिते, पाहूयात.
ते त्या ठिकाणी त्यांनी सभा सभागृहामध्ये मांडले. त्याकरता जीवाचं रानच करणार ना. एक कोल्ह्यांनी जनसंपर्क ठेवला नाही ही वस्तुस्थिती खरी आहे. त्याबद्दल माझं म्हणणं आहे, त्यांना कामही करता आलं नाही. त्यातलं कारण संसदरत्न जे मतदारसंघाचे विषय आहेत ते त्या ठिकाणी त्यांनी सभा सभागृहामध्ये मांडले, उत्तम भाषणं केली आणि उत्तम भाषणं केल्यामुळं त्यांना संसदरत्न पुरस्कार मिळाला आहे. त्यांनी चांगलं काम केलं म्हणून नाही मिळालेला.
चाकण नगरपरिषदद्वारा शहरातील विविध ठिकाणी उद्यान व रस्ता दुभाजकमधील वृक्षांना उन्हाळा असल्याने टँकरद्वारा पाणी देण्याचं काम मुख्याधिकारी संदीप चिद्रवार यांच्या निर्देशाने सुरू झाले आहे. नव्याने सार्वजनिक जागेत देखील उद्याने विकसित करणार असून नव्याने जून महिन्यात बारा फूट उंचीची साधारण दोन हजार झाडे शहरात विविध ठिकाणी लावण्यात येणार असल्याची माहिती मुख्याधिकारी संदीप चिद्रवार यांनी पुणे लाईव्ह न्यूजबरोबर बोलताना दिली आहे. चाकण शहर आणि एमआयडीसीमधील वाढती गुन्हेगारी आणि गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या माध्यमातून वेगवेगळ्या उपाययोजना करण्याची गरज आहे. आयुक्तालयात समावेशानंतर चाकण आणि mahalunge येथील पोलीस बळ वाढले आहे. व्हिजिबल पोलिसिंग दिसू लागले आहे. मात्र चाकण औद्योगिक परिसरातील घडणाऱ्या गुन्ह्यांचा आकडा मात्र कमी होताना दिसत नाही. खेड तालुक्यातील काही टोळ्यांमध्ये वर्चस्वावरून खुनी हल्ले सुरू आहेत. ठिकठिकाणी रेकॉर्डवरील गुन्हेगारांचा सुळसुळाट सुरू असल्याचं स्थानिक नागरिक सांगत आहेत.
सर, औद्योगिक करणामुळे नागरीकरण वाढले, त्यामध्ये परदेशातील परप्रांतीय गुंड तसेच स्थानिक त्यांना मिळणारं प्रोत्साहन महत्त्वाचं ते कशामुळे होतं, तर त्याला जी काय स्थानिक राजकीय लोकांचं पाठबळ असतं आणि गुन्हेगाराला कडक शासन होत नाही आहे. आणि जेवढे गुन्हेगारी वाढतात त्या प्रमाणात पोलीस प्रशासन जे आहे ते चांगलं काम करतं, परंतु त्यांनी चौकामध्ये लोकांच्या टू व्हीलर फोर व्हीलरच्या गाड्यांचं कर आणि पावत्या फाडण्यापेक्षा जास्तीत जास्त लक्ष गुन्हेगारीवर केंद्रित करणं गरजेचं आहे.
त्या भरमसाठ वाढलेले, परंतु राजकीय लोकांच्या वरदहस्तामुळे गुन्हेगारीचे प्रमाण वाढले. पोलीस प्रशासन च्या बाबतीत सक्षम काम करतं, परंतु काही प्रमाणात कुठेतरी पोलीस प्रशासन कमी पडतं. चौकात चौकात असणारे ट्रॅफिक हे दूर करण्यात आणि अनधिकृत वाहनांची जी वाहतुकामुळे अडचण होते.
तर आपलं चाकणचं औद्योगिकरण झालेलं आहे.
आणि या औद्योगिकरण आपण जसं म्हणतो प्रगती झाली, प्रगती तशी अधोगती पण आपली वाढत चाललेली आहे. गुन्हेगारी आपली चाकण आणि चाकणच्या परिसरात वाढत चाललेली आहे. याबाबत मी चाकण पोलीस स्टेशनचा दक्षता कमिटीवर पण आहे, सी पी साहेबांच्या म्हणजे पोलीस मुख्यालय आयुक्तालयाच्या कमिटीवर पण मी आहे. गेल्याच आत्ता आठ पंधरा दिवसापूर्वी आपल्या परिमंडल तीनला आपले डी सी पी साहेब आणि गौड साहेब यांच्याकडं एक कमिटीची दक्षता म्हणजे समितीची मिटिंग होती. त्या शांतता कमिटीच्या मिटिंगमध्ये सुद्धा मी हा विषय मांडला होता की बाबा हे चाकण आणि चाकणच्या परिसरात गुन्हेगारी फार वाढली आणि खास करून चाकणच्या चाकणचे आपले जे खंडोबा माळ असेल, मेदनकरवाडी असेल, नाणेकरवाडी असेल, या भागामध्ये जी तुम्हाला खराबवाडी असेल, एम I D C असेल, mahalunge असेल, या भागामध्ये फार मोठं प्रमाण वाढलेलं आहे आणि बालगुन्हेगारीचं प्रमाण जास्त आहे. काय होतंय, कुणी आपण म्हणतो बालगुन्हेगार बालपण हे फोफावत चाललेले आहे. याच्यावर खरं काय वास्तविक अंकुश चाकण पोलीस स्टेशननी बी ठेवला पाहिजे, पोलीस विभागाने ठेवला पाहिजे. तसं पाहिलं आजच सकाळची घटना आमच्याच नेहरू चौकात म्हणजे जे आपलं जे महाराष्ट्र चौक आहे तेथील दुकानदारांनी मला सांगितलं की दादा आमच्याकडे इथले खंडोबा माळावरचं कोण मोंट्या का सोंट्या कोण पोरगा आहे त्याची गँग आहे ती येते आणि संध्याकाळी दारू पेले असतात, गांजे गांजेची विक्री करतात तिथं म्हणले आणि आम्हाला दोन दोन हजार पाचशे पाचशे रुपये घेऊन जातात तिथं मागून. म्हणजे आम्ही किती वेळा सांगितलं तरी काही होत नाही म्हणले. म्हणून मी आज आहे ना याच्या माध्यम तुमच्या पुणे लाईव्हच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या पोलीस बांधवांना आमच्या चाकण पोलीस स्टेशनला सुद्धा विनंती करेल की याच्यावर कुठेतरी अंकुश आणि आळा बसला पाहिजे आणि याच्यातून चाकण शहराचा नागरिकांचा श्वास मोकळा झाला पाहिजे. सगळ्या चाकण शहर नागरिकांना आपली शांतता सुव्यवस्था कशी राहील, कायदा सुव्यवस्था, हे प्रयत्न आपण केले पाहिजेत आणि हे करत असताना आपण सगळ्यांनी मिळून हा काम आपण करू यासाठी मात्र पोलीस प्रशासनाने कडक कारवाईचे निर्देश दिले पाहिजेत, ही मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो.
रोखण्यासाठी पोलिसांनी प्रयत्न केले पाहिजेत आणि या गुन्हेगारीला काही राजकीय मंडळी असतील किंवा काही गुन्हेगार असतील, या गुन्हेगारांचा वरदहस्त असतो, त्यामुळे ही गुन्हेगारी काही पोलीस अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षपणामुळे वाढते, काही पोलीसही ते दुर्लक्ष करतात, त्यामुळे गुन्हेगारी वाढते. या गुन्हेगारीवर आळा बसण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.